मी दिलीप शिवाजीराव देशमुख, राहणार माकेगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला शेतकरी आहे. मी महाबीजचे <clears throat> soybean के डी एस नऊशे ब्याण्णव दुर्वा हे वाण घेतलेला होता आणि हा वाण मी टोकन पद्धतीने केलेला होता आणि महाबीजचेच मी त्याला महाजैविक आणि ट्रायकोड्रामा हे औषध बुरशीनाशक वापरलेले होते. त्याच्यामुळं माझ्या सोयाबीनवर कसली बुरशी आलेली नाही आणि ह्या वाणाची जोमदार वाढ झाली त्या हे ट्रायकोड्रामा आणि बुरशीनाशक वापरल्यामुळं. आणि मी स्पीक हे वाण खूप चांगला आल्यामुळं मी स्पीक स्पर्धेत भाग घेतला. स्पीक स्पर्धेतसुद्धा मला ह्या वाणाचा एकरी वीस क्विंटलचा उत्पादन आलेलं आहे आणि मला एखाद्या वेळेस बक्षीस पण भेटेल त्या वाणाबद्दल. आणि हा वाण खूप चांगला आहे आणि पुढच्या वर्षी मी हे म्हणजे दोन हजार चोवीसला तर वापरलाच होता, पण दोन हजार पंचवीसला सुद्धा हाच वाण वापरणार आहे. आणि माझं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की हा वाण एकदम चांगला वाण आहे आणि शेतकऱ्यांनी हा वाण वापरावा एवढी मी शेतकऱ्यांना सल्ला देतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.